नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
करंजफेन तालुका पन्हाळा येथील शिवसेना व राष्ट्रवादी गटाच्या कार्यकर्त्यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या उपस्थितीत जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघात आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या माध्यमातून विकासाचे नवे पर्व सुरू झाले आहे. म्हणूनच अनेक गावातील कार्यकर्ते गटतट सोडून जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश करत असल्याचे आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी सांगितले. करंजफेन गावचे माजी सरपंच ज्योतिराम कोंडीबा पाटील, वसंत लखू पच्छिंद्रे, महिपती गणपती नायकवडे, शामराव केरबा पाटील, शिवाजी अण्णापा पाटील, वसंत चंद्रकांत पाटील, सदाशिव बापू आरंडे, धनाजी महादेव पाटील, अविनाश दिनकर नायकवडे, महादेव बाळू पाटील, संदीप दामोदर पाटील, संभाजी बाळू पाटील, महेश वसंत पच्छिंद्रे, भगवान शामराव पाटील, अक्षय नायकवडे, ओंकार पाटील, विलास पाटील, महेश पाटील, सुनील बाळू पाटील, पांडुरंग लव पाटील, अनिल बाळू पाटील, काशीनाथ बाळू पच्छिंद्रे, प्रदीप पाटील, संतोष पाटील, प्रदीप महिपती पाटील यांच्यासह शिवसेना व राष्ट्रवादी गट गटाच्या कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. हा पक्षप्रवेश सागर जाधव कोलोली यांच्या सहकार्यातून झाला.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.